नरेंद्र मोदींनी सभांचा धडाका लावलाय, तर तिकडे पुण्यात शरद पवारांनीही पुण्यातल्या बालेवाडीत सभा घेतली. बालेवाडीत मैदानात राष्ट्रवादी काँग्रेसच्या या सभेत अनेकांनी राष्ट्रवादीत प्रवेशही केला. महाराष्ट्रासमोर आजच्या घडीला सगळ्या पक्षांचं आव्हान आहे, तरीही महाराष्ट्राला स्थिर सरकार फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच देऊ शकतं असं शरद पवारांनी यावेळी नमूद केलं. तर माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नव्यानं राष्ट्रवादीत आलेल्यांचं स्वागत करत त्यांची शक्ती आमच्या पाठीशी उभी राहिली आहे, ज्यामुळे आमचा आत्मविश्वास आणखी दुणावलाय असं म्हटलंय. आपण पाहुयात शरद पवार नेमकं काय म्हणतायत.
फडकवण्याची ही प्रतिमा आदरणीय साहेबांना जिल्ह्याच्या वतीने देण्यात येत आहे. आता या ठिकाणी
एका बाजूला राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये तरुण कार्यकर्त्यांना अधिक संधी मिळाली, महिलांना संधी मिळाली आणि सर्वसाधारण जागेवर दलित समाजातल्या कार्यकर्त्यांना उभं करण्याच्या संबंधीचा विक्रम हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी केला. एका बाजूला हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे उमेदवार आहेत, भाजपचे उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, मनसेचे उमेदवार आहेत आणि अपक्ष उमेदवार आहेत. अनेकांनी फॉर्म भरले. गेले दोन तीन दिवस अनेकांनी चकरा मारायला सुरुवात केली. कशासाठी? जो निवडून येणारा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे त्याच्या दाराशी अपक्ष आणि अन्य उमेदवार येतात आणि सांगतात की आमची तयारी आहे परत घ्यायची, माझा खर्च झाला आहे. माझी विनंती आमच्या सगळ्या उमेदवारांना की त्या रस्त्याने आपल्याला जायचे नाही. ज्यांना निवडणूक लढवायची, लोकशाहीतला बाबासाहेबांनी दिलेला तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी निवडणूक लढवावी, पण विचाराने कुणाला राष्ट्रवादीला पाठिंबा द्यायचा हा धोरणाचा भाग त्याचा असेल तर त्याचं सन्मानानं स्वागत करण्याच्या संबंधीची भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केली जाईल, ह्याचं लक्ष आमच्या सगळ्या सहकारी मित्रांनी लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. मी सांगितलं हे अनेक उमेदवार उभे आहेत, राज्य चालवण्याच्या संबंधीचं कर्तृत्व, राज्य चालवण्याच्या संबंधीची दृष्टी आणि समाजातल्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन देशातलं महत्वाचं राज्य म्हणून महाराष्ट्राचा नावलौकिक करण्याच्या संबंधीची भूमिका आज कोण करू शकतं याबद्दलचा विचार अत्यंत गांभीर्याने केला पाहिजे. आणि मी जबाबदारीने सांगतो, या प्रकारचं कर्तृत्व हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच दाखवू शकतो आणि म्हणून राष्ट्रवादीच्या पाठीशी आज या ठिकाणी शक्ती उभी करण्याच्या बद्दलची काळजी आपण घेतली पाहिजे.
साक्षीनं सांगतो की एक चांगल्या प्रकारचं स्थिर सरकार देत असताना आपला पुणे जिल्हा, पवार साहेबांचा जिल्हा आणि पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहर हे कुठं मागे राहता कामा नये. पिंपरी चिंचवडमध्ये अशी काही कामं आपण करून दाखवली की गुजरातला देखील मागे टाकलं जाईल अशा प्रकारचा विकास आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेला आहे. आजच्या या सभेच्या निमित्तानं आजमबाई पानसरे, दत्तात्रय गायकवाड, बाबासाहेब तापकीर अशा असंख्य कार्यकर्त्यांनी जो प्रवेश केलाय त्याबद्दल त्यांचं मनापासून स्वागत करतो. या सगळ्यांची ताकद, या सगळ्यांची शक्ती आपल्या जिल्ह्यातले एकवीसच्या एकवीस आमदार निवडून आणण्याच्या करता आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी मनापासून या माझ्या सहकाऱ्यांचं आणि त्यांच्या बरोबर आलेल्या हजारो कार्यकर्त्यांचं स्वागत करतो.
खोटं बोलावं पण रेटून बोलावं, त्याचं नाव म्हणजे भारतीय जनता पार्टी अशा शब्दात काँग्रेसचे नेते नारायण राणेंनी भाजपवर टीकास्त्र सोडलंय. राणेंनी.